काय ऍक्च्युअल गाव काय नाव नाव गावाचं नाव काय आपल्या?
सातारा.
सातारा वायगाव, पण सोपारा म्हणतात. Actually on paper it is Satara Waygaon. I met a nice farmer. Is wait wearing D N G, Dolce and Gabbana. Dolce and Gabbana हा टी शर्ट कमीत कमी दहा वीस पंचवीस हजार रुपयाचा असतो. पण मला आनंद आहे की माझा शेतकरी हे डोल्चे अँड गबानाचा ब्रँडही घालतो इकडे. पण अतिशय थोडक्यात म्हणजे मजेदार गोष्ट ही आहे की अतिशय छान माणसं आहेत आणि ज्या पद्धतीने हे राहत आहेत की अजूनही आपल्याला इथे चांगली सुधारणा करायची संधी आहे. इथे छान देवा देवाचं मंदिर आहे. असंच मन सेवा मंडप I have never seen anywhere and you can see all these things. आले देवीच्या मना तेथे कोणाचे चालेना, हरिश्चंद्र तारा राणी वाहे डोंबा घरी पाणी. अशा अशा अतिशय सुंदर म्हणी वगैरे लिहिलेलं आहे. पण माझी अशी इच्छा आहे की आपल्या लीडर लोकांनी तरी कोणीतरी असं हे वाचून ज्ञानेश्वरी प्रमाणे किंवा तुकारामांच्या अं, लिखाणाप्रमाणे वागलं पाहिजे, केलं पाहिजे कर्तव्य. तर मला असं वाटतं. तुम्हाला काय वाटतं गुरुजी? इकडे हा, या इकडे इकडे. So there is a lot of work to do. There is a lot of things to do. These all these villages are in shambles. We need a good leader who will add value to these people's lives. This is what I intend to do. Thank you. Jai Hind.